Hi guys, good morning. कशात तुम्ही सगळे? तुम्ही तर मजेत असाल एकदम. आज मी चाललोय पालखीला. ते आज पालखी निघणारे जुईनगरवरून डायरेक्ट एकविरेला. आता माझे दोन मित्र जाणार आहेत, तर त्यांना मी घ्यायला चाललोय. माझे जे दोन मित्र जाणार आहेत ते दरवर्षी अं, जुईनगर ते डायरेक्ट एकविरेला लोणावळ्याला चालत चालत जातात पालखीसोबत. जर आज मी त्यांना त्यांच्यासोबत जाणार आहे जुईनगरला. आज पालखी निघेल, तर मला काही कारणामुळे जाता येत नाही, तर अं, ते लोक चालले तर त्यांना मी सोडायला जाणार आहे. बघूया आपण कशी पालखी वगैरे सजली वगैरे आणि कशी मिरवणूक मिरवणूक वगैरे काढतात.
स्वप्नाला पण आणलंय का?
तेजस आहे रे.
तेजा आईची जय तेजा शेट.
अरे श्रीपाद, मग काय वाटतंय, कसं वाटतंय?
मस्त भाई.
फुल रेडी बिडी पण झालाय भाई तू तर.
मग
चप्पल कुठे?
चप्पल नाही, हसत निघतो मी.
हो बाय.
हम्म.
पॉवर बँक घ्यायची असते
बघू तिकडे जर.
मग तुला कसं वाटतंय चाललंयस तर पालखीला?
आमच्यासारख्यांना जायला नाही भेटत,
मस्त. पहिले नाश्ता करू अरे, नंतर ब्लॉग बनवू.
मस्त वाटतंय. अरे ब्लॉग पहिल्यापासून चालू आहे.
आमच्यासारख्यांना जायला नाही भेटत, पण आम्हाला व्हिडिओ तरी शेअर मारतील म्हणून पॉवर बँक घेऊन जात जा. हा माझा माप्यातला मित्र श्रीपाद रोहितदास काजारे.
अजून एक कोपऱ्यावर एक आहे.
आता आपण जाणार आहोत स्वप्नील ठाकूरला घ्यायला.
हा काय जय एकविरा.
जय किरा.
नाही, चला तीन प्लेट बनवा एक.
अरे तीन प्लेट दे.
आता पहिले नाश्ता करून घेऊया आपण, मग निघूया आपण.
इथं बघ काय हे दाखव त्यापेक्षा.
काय आहे?
काय बॅग बी घेतली नवीन.
पालखीला जाताना शेट चॉकलेट घेतात, सॉक्स मिक्स.
इथं सॉक्स आहेत. हा, इथं पण सॉक्स आहे, एक चार्जर आहे आणि एक आणि एक झंबूर आहे बघ.
तिथं वाटत वाटत झालं काय सौ रुपये का दीडशे रुपये काय.
ए, ए, ए,
ओ happy birthday, happy birthday, happy
थांब थांब आमचा.
ए, केला इथं Happy birthday नाही इथं.
birthday.
मागच्या वर्षी हाल झाले ते चॉकलेटांसाठी, टपरा भेटत नव्हत्या कुठं.
मग आम्हाला ते इकडे ते, अरे इकडे दाखवतो एक मिनिट.
चला जायचं ना कुठे जुईनगरला ना आता?
हा चला जुईनगरला.
हा ठीक.
जय किरा. ठेव, विसरशील.
नाही, राहू दे, नंतर काढू.
काढ बॅगा काढ. स्वप्नील, मग काय वाटतंय, कसं वाटतंय तुला?
लय भारी वाटतंय वाटतंय लय चांगलं वाटतंय.
नक्की?
चालत चालत चाललोय मी.
बुट कुठे तुझी?
बुटा कशाला घालायचं?
बुटा नाही घालत, बिना चप्पल.
बुट नाही काय बिना आपली
तो तर बिना सॉक्स चाललाय, त्याला चालू दे.
चलो, मी तर बिना सॉक्स.
तुला काय बॅग बी घ्यायची नाही का?
माझ्या बॅगा नंतर घेऊ.
नाही नाही, नंतर घेऊ आपण गाडीतून. आहे आपलं.
नंतर घ्यायची.
ए, लॉक खोल जरा.
आता यांना सोडायला आलोय मी जुईनगरला. आता जुईनगरला इथं मानाची पालखी निघणार आहे इकडून, याच्याकडून आतमधून. बघूया, तुम्हाला दाखवतो मी. हा आहे जुईनगरचा मेन कमानी आहे. इथूनच पालखी जाते लोणावळ्याला आणि ही पदयात्री लोकांसाठी ट्रक वगैरे त्यांची सेवा केली जाते आणि या गावातून पालखी येते. हे बघा, हे ट्रक वगैरे पदयात्री लोक पोरांसाठी वगैरे व्यवस्था केली जाते. गावात आम्ही एंट्री घेताच पालखी दिसली आम्हाला, पण बॅक साईडून खूप गर्दी होती तर आम्हाला नीट व्हिडिओ वगैरे पण घेता नाही आले. पालखीचे पोरं खूप जमा झालेले, तर आम्ही पुढे गेलो. बघा, आईचं मुख दर्शन झालं मला. आईचं दर्शन घेतलं, पण खूप तिथं गर्दी होती तर मला नीट व्हिडिओ घेता पण आले नाही व्यवस्थित.
तिथं आम्ही बाजूला बघतो तर काय, तर काकांच्या अंगात देव आलेत आणि मावशीच्या अंगात पण देव आलेले. त्यांना बघायसाठी खूप गर्दी जमलेली आणि पुढे बँजो वाजवत लोक जमलेले आणि त्यांची व्हिडिओ वगैरे काढत होते. ब्लॉगर तर खूप जण आलेले. बघा तुम्ही. पालखीनिमित्त आईचं दर्शन घेण्यासाठी आमदार म्हणजे बी जे पीचे मीनाताई म्हात्रे ताई आलेले दर्शन घेण्यासाठी. दादाने Navimumbaichi Manachi Palkhi असं लिहून रांगोळीच्या ह्याने मस्त सादर केलेलं आहे. बघा तुम्ही, मस्त वाटतं एकदम. त्यांनी असंच बऱ्याच ठिकाणी त्यांनी केलेलं, पण ते मला घेता आलं नाही. तर ही व्हिडिओ मी घेतली एक, कारण मला तिथं मी होतो तेव्हा मी ही व्हिडिओ घेतली. बघा तुम्ही, मस्त एकदम त्यांचं काम पण एकदम भारी आहे खूप.
आता पालखी बाहेरून बाहेर येईल, आता थोडा वेळ इकडं थांबेल, पाच दहा मिनिटाचा फेरा वगैरे घेऊन वगैरे. आता बघा इथं भारी नियोजन केलंय पालखीचं इथं. बघू आता पालखी आल्यावरती माहिती भेटेल.
पालखी तर आलेली आहे. आता मी यावर्षी तर पहिल्यांदा आलो आहे, कारण का मला माहीत नाही काय काय नियोजन असतं यांचं. यावर्षी तर बोलतात खूप भारी नियोजन आहे यांचं. हे बघा, क्राफ्ट पब्लिक तर खूप आहे, पदयात्री लोकांची खूप गर्दी होते, कारण का गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी दोन हजार पंचवीसला खूप लोकांनी म्हणजे सोळाशे लोकांनी फॉर्म वगैरे भरलेत. म्हणजे पोरांना खूप आवड आहे. ह्या घोड्यावरती पण आई माऊलीचं बघा किती मस्त सुंदर असं चित्र काढलं आहे. कारण आणि फुल असं एकदम आता ह्या हाच घोडा फुल पालखीच्या राऊंड घेत घेत नाचणार वगैरे आहे. तुम्हाला दाखवतो मी पुढे, तर बघा तुम्ही. तसंच ब्रास बँड पण चालू झालं. आता आम्हाला तर खूप नाचायची इच्छा होती, पण मी तुम्हाला व्हिडिओ का तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ काढतोय, पण मला खूप इच्छा होती नाचायची. पण तुम्ही बघू शकता, हे बघा फुलाची गर्दी आणि बँजो तर खूप मस्त वाजवतात पोरंही. आणि बघण्यासाठी लोकांची गर्दी बघा किती. आणि बघा घोडाचं बघा, घोड्याचे एकदम घोडा बघा नाचतोय कसा, एकदम मस्त वाटतं एकदम बघायला पण, म्हणजे अशी मजा येते फुल बघायला. बघा असं नाचतोय बघा असं एकदम भारी. आणि बँजो वाजवतो एकदम बघा तो बघा.
तेव्हा मस्त धूर वगैरे करून अशा फुल स्पार्कल वगैरे आता उडवतील बहुतेक. बघा मस्त वाटतंय एकदम, चारी भोवतीला एकदम असं धूर वगैरे चारी साईडला. आणि आता बघा एकदम फुल असं मस्त वाटतंय बघा तुम्ही एकदम पालखीच्या अवतीभोवती एकदम असं. हा क्षण बघण्यासाठी पोरं खूप वर्ष म्हणजे असं पूर्ण वर्ष वाट बघतात. आणि दरवर्षीप्रमाणे जानेवारी नाही तर असं फेब्रुवारीमध्ये अशी पालखी निघते जुईनगर ते डायरेक्ट एकविरा कार्ला. आणि जे पूर्ण वर्षभर वाट बघून हा क्षण बघायला मिळतो आपल्याला. पालखी सोहळा, नवी मुंबईची मानाची पालखी ही खूप अशी मानाची पालखी आहे, कारण का खूप जण असे वगैरे पालखीला जातात आणि खूप असं मस्त वाटतं एकदम. म्हणजे तुम्ही बघा एकदम असं भारी. खूप नाचलो, मस्त दमलो मी. आता बघा पालखी निघाली बाहेरच्या दिशेने. आता बघा सगळी पोरं पण निघाली. आता पालखी तुम्हाला दाखवतो मी. ते बघा शिरोणे गावाच्या त्या दिशेने चालले, जुईनगरच्या गावातून बाहेर निघाली पालखी. तर ते सरळ लोणावळ्याच्या रस्त्याला.
पालखी आता निघाली एकविरेला जायला. आता मी यांना दोघांना सोडणार इकडं आणि ते लोक जातील चालत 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 पायी पदयात्रा करत करत एकविरेला. आता बघूया. चल मग जातो मी पण.
Bye, good night.
चला आता मी पण जाणार आहे ना सोडून. हे लोक इथून सरळ सरळ जातील आता, चालत चालत चालत. आता मी पण जाणार आहे. बघा पालखी बघा तुम्ही. आता जुईनगर मधून निघाले पालखी, त्या शिरोण्यावरून सरळ जाणार आता चला गाईज बाय.